लातूर जिल्ह्यातील सर्वच पोलीस अधिकारी अण्णा पोलीस अधीक्षक अमोल तांबे यांनी शहरातील कायदा व्यवस्था खासगी वाहन चालक ऑटो रिक्षा चालक हातगाडी चालक व्यापारीसह अनेक विषयांसंदर्भात पोलीस दलातील अधिकारी यांना आदेशित केले होते त्यानुसार निलंगा पोलीस ठाण्यात नूतन पोलीस उपविभागीय अधिकारी विशाल ढोमे यांच्या अध्यक्षतेखाली काळी पिळवी संघटना खासगी वाहतूक चालक ऑटो रिक्षा चालक संघटना हातगाडी संघटनेचे सर्व पदाधिकारी व चालकांशी सुसंवाद साधला त्यांच्या सर्व अडचणी समस्या व मागण्या ऐकून घेत पोलीस प्रशासन आपल्यासाठीच आहे आपल्या वाहनांचे सर्व कागदोपत्री लायसन्स आपल्या जवळ ठेवणे आवश्यक असेल त्याचबरोबर हातगाडी चालकांनी रस्त्याकडेला मारून दिलेली पांढरी पट्टी त्याच्या आतमध्येच आपले, आपले, आपले हातगाडे असले पाहिजेत आम्ही नागरिकांसाठी उपलब्ध आहोत तुम्ही सर्वजण पोलीस प्रशासनाकडून सांगण्यात आलेल्या नियमानुसार वागावे कोणीही कायद्याचे उल्लंघन केल्यास कारवाई नक्की होणार त्याच्याबद्दल गय केली जाणार नसल्याचे पोलीस उपाधीक्षक विशाल ढोमे यांनी आयोजित काळी चालक हातगाडे मालक मोठ्या संख्येने उपस्थित असताना थेट आवाहन केले या सुसंवाद बैठकीनंतर पोलीस उपअधीक्षक विशाल ढोम यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत उपस्थित सर्व वाहन चालकांचा हातगाडीवाल्यांचा मोठा प्रतिसाद मिळाला आणि त्यांना समजावून सांगितल्याने सर्वांनी टाळ्यांचा सा कडकडाटात डीवाय व पोलीस निरीक्षक सुधीर सूर्यवंशी यांचे स्वागत करत आदरपूर्वक सन्मान व सत्कार केले यावेळी या बैठकीचे अध्यक्ष पोलीस उपाधीक्षक विशाल निलंगा पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस निरीक्षक सुधीर सूर्यवंशी सर्व एपीआय पीएसआय उपस्थित होते

स्वागतासाठी जे कार्यालयात आले तर त्यांच्या काही शिक्षक नोकर की जरा वाहतूक व्यवस्थापन आहे आणि अतिक्रमणाची कारवाई पण झाली होती ते पण आलं होतं आणि त्या काही लोकांच्या तक्रार होत त्या अनुषंगाने ज्या वेळेस आम्ही नवीन पदभार स्वीकारतो त्यावेळेस एक सर्व जे आहेत सर्वांच्या ओळखी करून घेणं त्याच्यामध्ये मग हे जे हातगडा मालक संघटना आहे नाही का हातगडा चालक संघटना आहे रिक्षा संघटना आहे किंवा काय पूर्वी संघटना आहे हे जे की आ, पब्लिक ट्रान्सपोर्ट जे आपण म्हणतो पण जे खासगी व्यवसाय असतात तर त्यांच्या जे त्यांच्या काय अडचणी आहेत त्यांच्याकडे प्रमाणपत्र आहेत का, का नाही गर की गरजेचे आहेत आणि की ज्याने या अनुषंगाने एक आम्ही स्नेह मेळावा म्हणून तरी चालेल तो आयोजित केला होता पोलीस निरीक्षक निलंगा सुधीर सूर्यवंशी यांनी आणि त्याच्यामध्ये आम्ही त्यांच्या काय अडचणी आहेत त्यांच्या मागण्या काय आहेत आणि आम्हाला त्यांच्याकडनं काय अपेक्षा आहे याच्याबद्दल त्यांचा हा संवाद झाला त्याच्यामध्ये काही गोष्टी आम्ही त्यांना मार्गदर्शन केलं की जे बेसिक नियम जे आहेत की जे शासनाने दिलेले आहेत युनिफॉर्म लायसन्स परमिट नाही का गाडीचं गाडीचे कागदपत्र आणि गाडी चालवण्याची कागदपत्र ही तुम्ही सोबत बघा जो गणवेश दिला तो गणवेश खाला विनाकारण रस्त्यावर वाहने लावून वाहतुकीस कारण रिक्षावाले आणि काही सोडून इतर विभाग आहेत निलंगाली तालुक्याचं गाव आहे इतर विभागांचे शासकीय वाहनं असतात इतर सामान्य नागरिक असतात त्यांचं त्याच्यामध्ये वाहतुकीचं नियमन सुरळीत व्हावं <laughs> जेणेकरून कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याच्यासाठी मार्गदर्शन करून आम्ही त्यांना सूचित केलं आहे अतिशय खेळीमोडीच्या वाचमध्ये आपल्या देशात अध्यक्ष उपस्थितीमध्ये हा संवाद संपलेला आहे नेमकं कशामध्ये कुठे करायचं कारवाई हे पहा कारवाई ही अवघात प्रक्रिया आहे मी यायच्या आधी कारवाई चालतच राहते मी गेल्यावर चालत राही मी आहे त्याच जे वाहतूक नियमांचं उल्लंघन करते त्यांना माझं आव्हान ते विचार सुद्धा करू नका आपल्यापर्यंत महासंघात असेल किंवा पत्रकार संघ असेल किंवा वकील मंडळ असेल या सर्वांची बैठकी होय होय सर्वांच्या सर्वांच्या संघटना तर सर्वांच्या स्नेह मेळाव्या आयोजित करून कारण निलंगा शहर म्हणा तालुका म्हणा याचे हे हे सुजा नागरिक आहेत इथले भूमिपुत्र आहे आणि त्यांच्याशी संवाद साधणं हे पहिली प्रक्रिया आहे की ज्या जेणेकरून मला माझा जो कार्यभार आहे आणि जो पदावधी आहे तो सुव्यवस्थित आणि खेळमेळीच्या वातावरणात मला त्याचं हे करता येईल अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनेलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि हो बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका